कोण संजय राऊत? जो कोणी भाजपमध्ये येईल त्याचं भाजप स्वागतच करेल.
भाजपाच्या वतीने या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरण्यात येत आहे. आपल्या सोबत आहे देवेंद्रजी फडणवीस. सर, आपण आज जळगाव शहरात आला आहात, काय सांगणार? उमेदवारी अर्ज भरताय दोघंही.
आपण स्वतः पाहू शकता, प्रचंड मोठा प्रतिसाद भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला या ठिकाणी मिळतोय. हा पारंपरिक आमचा गड आहे. हा जिल्हा सातत्याने महायुतीच्या पाठीशी, मोदीजींच्या पाठीशी राहिलेला आहे आणि याही वेळी रावेरमध्ये रक्षाताई खडसे आणि जळगावमध्ये स्मिताताई वाघ अभूतपूर्व विजय मिळवतील.
काल संजय राऊतांनी टीका केलेली सर या ठिकाणी.
कोण संजय राऊत? कोण?
म्हणजे खालची भाषा अशी एकदम
नाही, कोण? असं आहे, अशा स्तरांच्या लोकांचं उत्तर आमचे प्रवक्ते देतील.
सर, पंकजांनी ताईंनी काही वक्तव्य केलं की नाशिकमध्ये मुंडे ताई उभे राहतील म्हणून.
मला माहित नाही काय असतं.
सर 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 एकनाथराव खडसेंचा प्रवेश या ठिकाणी सांगण्यात येतो, पण अजूनही
सगळ्या गोष्टी योग्य वेळी होतात. मी पहिलेच सांगितलेलं आहे की मोदीजींवर विश्वास ठेवून जो कोणी भाजपमध्ये येईल त्याचं भाजप स्वागतच करेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.